SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आज लोकशाहीचा उत्सव. लोकशाहीचा उत्सव म्हणजे 18व्या लोकसभेचं जे मतदान होणार आहे तो दिवस आज 20 मे. याच अनुषंगाने नाशिक लोकसभेचा खासदार देखील निवडला जाणार आहे. आपण आहोत आता नाशिक लोकसभा मतदारसंघात. नाशिक लोकसभा मतदारसंघातील सातपूर या भागात आपण आहोत, ज्या ठिकाणी 9845 एकूण मतदान आहे. त्यापैकी किती मतदान झालेलं आहे या बूथवरती आपण बघणार आहोत की आता आपण आहोत स्वारबाबा नगर सातपूर या ठिकाणी, मनपा शाळा क्रमांक 26 या ठिकाणी आपण आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता की मतदारांची जी गर्दी आपल्याला उजव्या हाताला दिसत असेल, मतदारांची जी गर्दी दिसेल, मतदारांची गर्दी देखील आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील अतिशय चोख पद्धतीने या ठिकाणी केलेला आहे. आपण काही महिला उमेदवार मतदार आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत की त्या अनुषंगाने आपण कशा प्रकारे मतदानाचा जो उत्सव आहे हे साजरा करत आहेत. एकंदरीत या ठिकाणी बघितलं तर आपण पुरुषांची संख्या देखील महिलांच्या बरोबरीने आहे, महिलांची संख्या देखील पुरुषांच्या बरोबरीने आहे. आपण या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की काही मतदान केलं तुम्ही? साधारण कधी आले होत्या मतदानासाठी? तुमचं मतदान प्रक्रिया पार पाडली, मग तुम्हाला कसं वाटतंय आता? एकंदरीत आपला हक्क त्यांनी आपण बजावला असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अजूनही काही मतदार बंधू भगिनी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. त्यापेक्षा आपण अजूनही आतमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे मतदान प्रक्रिया पार पडत आहे. या ठिकाणी आशा सेविका देखील इलेक्शन ड्युटीसाठी त्यांना इथे तैनात करण्यात आलेलं आहे. साधारण सकाळी किती वाजेपासून आपण इथे आलेला आहात?
7 वाजेपासून.
किती आशा सेविका या ठिकाणी आहेत?
एकच ड्युटी लावली एका बुथवर एक आशा ड्युटी.
साधारण किती मतदान झालं असेल याचा काही अंदाज आहे आपल्याला?
सर, अजून मध्ये जाऊन
अजून आतमध्ये त्या गेलेल्या नाही आहेत, तरी एक अंदाजा आपण बांधलेला आहे. आपल्याला अशी माहिती मिळते आहे की एकूण 1000 मतदान झालेलं आहे आत्तापर्यंत. आत्ता वाजलेले आहेत 10:45. 10:45पर्यंत एकंदरीत 10% मतदान या बूथवरनं झालेलं आहे असाच अंदाजा मिळत आहे. या ठिकाणी काही शालेय विद्यार्थी आहेत. शालेय विद्यार्थ्यांना देखील आपण विचारणार आहोत की कशा प्रकारे ते मतदारांची या ठिकाणी मदत करत आहेत, कशा प्रकारे कुठली मतदारांना जर अडचण असेल तर हे शालेय विद्यार्थी माझ्या डाव्या हाताला बघू शकता की मनपा शाळेचा हा चांगला उपक्रम म्हणावे लागेल की या गोष्टीला काय म्हणावं लागेल की विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी त्यांनी मदतीसाठी बोलवलं आहे. किस तरह की मदद करते हो आप हर एक आने वाले बंदे की?
जैसे लोग आते हैं, हम जैसे पूछते हैं 72 नंबर किधर है, रूम नंबर किधर है, हम लोग उसकी हेल्प करते हैं.
कितने बंदे हो बेटा आप, कितने लोग हो?
6 लोग हैं.
एकूण 6 विद्यार्थी आहेत की जे दाखवत आहेत की मतदारांना कुठल्या ठिकाणी त्यांचा बूथ क्रमांक आहे, कुठल्या कुठल्या खोलीमध्ये त्यांचं मतदान आहे. अशी देखील एक प्रशासनाची एक चांगली प्रक्रिया या ठिकाणी म्हणावी लागेल की त्यांनी विद्यार्थ्यांना देखील आत्तापासूनच जागरूक करण्याचं काम केलेलं आहे की कशा प्रकारे मतदान होतं, कोणाला मतदान करायचं असतं आणि लोकशाहीचा हा जो स्तंभ आहे, हा लोकशाहीचा जो हक्क आहे तो बजावण्यासाठी सर्वतोपरी मदत प्रशासन त्यांना करत आहे. या ठिकाणी काही मतदार आहेत, त्यांचा उत्साह देखील शिगेला पोहोचला आहे, कारण की लोकशाहीचा जो उत्सव आहे, सर्वात मोठा उत्सव या मतदानातूनच भारताचे पंतप्रधान निवडले जाणार आहेत. या ठिकाणी काही मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की लोकशाहीचा आज जो उत्सव आहे त्या अनुषंगाने तुम्ही मतदान करणार आहात, तर तुमच्या काय भावना असतील या मतदानाबद्दल?
माझं असं मत आहे, मी एक जागृत नागरिक आहे. सर्व मतदारांना, नाशिककरांना मी विनंती करतो की आपण आपला लोकशाहीचा बळकट करावी मतदान करून आणि आपल्या देशाचं भविष्य हे सर्व मतदारांच्या हाती आहे व ते सुरक्षित हाती द्यावे, ही सर्वांना मतदारांना मी विनंती करतो.
जसं की बघितलं की 18वी लोकसभा, आता जो राजा जो होणार तो मतदाराच्या पेटीतनं राजा होणार आहे, ना की राणीच्या पोटातनं. त्याच अनुषंगाने या ठिकाणी ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत, ते नाशिक कोर्टमध्ये ते काम करतात, प्रशांत जाधव म्हणून. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही ह्या उत्सवाकडे बघता, हा जो लोकशाहीचा जो उत्सव आहे, ही मतदान प्रक्रिया आहे, या अनुषंगाने.
18वी लोकसभा संपूर्ण भारतामध्ये टप्प्याटप्प्याने पार पडत आहे. आज दिनांक 20 मे रोजी नाशिक शहरामध्ये सर्व ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. त्या ठिकाणी मी माझ्या कुटुंबासह, माझ्या सर्व मित्रपरिवारासह आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे. माझी सर्व नाशिक शहरातील नागरिकांना विनंती आहे की आपण जर आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावला तर यातून आपण एक चांगला उमेदवार आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी निवडून देऊ आणि त्या अनुषंगाने आपल्या नाशिक शहराचा असेल किंवा लोकसभा मतदारसंघाचे जे तालुके असतील, गावं असतील, शहर असेल, त्या ठिकाणी विकास करण्याची संधी त्या उमेदवाराला मिळेल आणि आपल्या सर्वांचे काही छोटे मोठे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याकरता, संसदेमध्ये आपला आवाज मांडण्याकरता, आपल्या समस्या मांडण्याकरता हक्काने भांडून आपल्या सर्वांचे काम करण्यासाठी आपण या ठिकाणी एक चांगला उमेदवार निवडून देणार आहोत. आणि दिनांक 4 जून 2024 रोजी आपल्या सर्वांच्या अंगावर नक्कीच गुलाल असेल, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार हे निवडून येणार आणि या अनुषंगाने एक देशामध्ये आपल्या सर्वांची एक छाप पडेल आणि नक्कीच या नाशिक शहरामध्ये सातपूर जे गाव आहे, सातपूर शहर आहे, या सातपूर शहरामध्येही सर्व नागरिक या ठिकाणी बऱ्यापैकी स्लम एरिया असल्याने सर्व नागरिक सकाळी उठून आपला मतदानाचा हक्क बजावत आहे आणि सर्व लोक आपला मतदानाचा हक्क बजावून आपल्या आपल्या कामानिमित्त परत व्यस्त झालेले आहेत. ज्या ज्या नागरिकांनी आपले मतदान केले असतील त्यांचे मी आभार मानतो. ज्या ज्या नागरिकांनी आपले मतदान केले असेल त्यांनी लवकर आटोपून सायंकाळी 5:30पर्यंत आपल्या मतदानाचा अंक या ठिकाणी बजवायचा आहे आणि आपला जो हक्क आहे तो आपण या ठिकाणी बजवायचा आहे. नंतर मतदान झाल्यानंतर किंवा इलेक्शन झाल्यानंतर आपण जे म्हणतो का मला हा उमेदवार नको होता, हा उमेदवार मला हवा होता, मग त्या आपल्या बोलण्याला कुठलाही अर्थ राहणार नाही. आपलं प्रत्येकाचं एक एक मत खूप महत्त्वाचं आहे आणि आपण या ठिकाणी मतदान करावे असं मी सर्व नाशिककरांना आणि सातपूरवासियांना आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्व नाशिककरांना आणि सर्व सातपूरकरांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. अजूनही काही या ठिकाणी मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिक. या ठिकाणी काही मतदार आहेत की ज्यांचं नाव मतदार यादीतनं वगळलं गेलं आहे, त्यांची काय शंका आहे, त्यांची काय इथे तक्रार आहे ते आपल्याला सांगणार आहे. आपलं नाव काय साहेब?
रमेश नारायण चव्हाण.
साधारण किती वर्षांपासून आपण मतदान करता?
मी 25 वर्षापासून मी तर दरवेळेस मतदान करत असतो. पण ह्यावेळेस माझ्या नावापुढे डिलेटेड आलं आहे.
काय कारण याचं तुम्ही विचारलं का जाब कुणाला?
विचारलं होतं पण तिथे ते अधिकारी नव्हते, अधिकारी राऊंडला गेलेले म्हणे, थोड्या वेळाने जाणार आहेत. माझी तक्रार कोणी घ्यायला तयार नाही. त्यांनी जाणून बुजून माझं नाव गायब केलं. काय मी इथं भावी उमेदवार म्हणून आहे. माझी शंका आहे, यांनी जाणून बुजून माझं नाव कट केलेलं.
एक सामान्य नागरिकाचं नाव वगळण्याचं कारण काय हे विचारण्यासाठी गेले असता अधिकारी जागेवर नव्हते असं त्यांना उत्तर देण्यात आलेलं आहे. अजूनही काही मतदार आहेत, आपण त्यांच्या देखील तक्रारी असतील, काही प्रतिक्रिया असतील, आपण त्या SPN news मार्फत बघत आहात. या ठिकाणी एक मतदार आहेत जे ते गांधी टोपी घालून आलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी मतदानाचा जो उत्सव आहे, लोकशाहीचा जो उत्सव आहे तो पार पाडणार आहे.
इथं आमचे लोंढे साहेब राहतात, आम्ही त्यांच्या मागे चालणारे माणसं आहे. मग मुस्लिम आहे आम्ही. लोंढे साहेब जिथं राहतात तिथं त्यांच्या मागे आम्ही राहतो.
लोंढे साहेब म्हणजे कोण आहेत साहेब?
तिथं आमचा घरोबा आहे एकदम आमचा धनुष्यबाण.
या ठिकाणी लोंढे साहेब म्हणजे प्रकाश लोंढे आहेत, ते की रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख आहेत. ते जिथे सांगतील तिथे आम्ही असणार असं या मुस्लिम बांधवाची प्रतिक्रिया आपल्याला मिळालेली आहे. या ठिकाणी अजूनही काही मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. हा जो लोकशाहीचा जो उत्सव आहे, जी मतदान प्रक्रिया आहे, खासदार निवडला जाणार आहे, देशाचा पंतप्रधान तुमच्या मतदानाने निवडला जाणार आहे, तर काय वाटतंय तुम्हाला या ठिकाणी?
बोला. हां हां. नाही, मी सोनार समाजाचा असून लोंढे साहेब जिकडे असेल तिकडे आम्ही असतो.
म्हणजे हा प्रभाग जो आहे हा प्रकाश लोंढे साहेबांचा,
लोंढे साहेबांचा वाडे, लोंढे साहेबांचा वाडे, लोंढे साहेबांचा मनुष्य.
जसं की बघितलं की प्रकाश लोंढे साहेब ज्या बाजूने असणार त्या बाजूने आम्ही असणार आहोत असं या मतदारांचं म्हणणं आहे.
लोंढे साहेब जिकडे असतात तिकडे आम्ही असतो. पहिल्यापासून आहे आम्ही तिकडं.
म्हणजे लोंढे साहेबांकडे ज्या ज्या बाजूने कौल जाणार त्याच बाजूने या मतदारांचा कौल जाणार आहे, अशीच एक प्रतिक्रिया आपल्याला या स्वारबाबा नगर परिसरातून मिळत आहे. आणि अजूनही काही जोडीने मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आदमी कुटुंब आहेत, स्वारबाबा नगर सातपूर या परिसरातील रहिवासी आहेत. मत्स्य व्यवसाय हा त्यांचा खानदानी व्यवसाय आहे, परंतु आज देशाचा पंतप्रधान आणि नाशिकचा लोकसभा मतदारसंघातील खासदार निवडला जाणार आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी प्रमोद दत्तात्रय आदमे, जगतापवाडीमधनं. त्याचा 40-45 वर्षापासून जगतापवाडी रहिवासी असून मी भोई समाजाचा आहे आणि आज निवडणूक जे मोठं महोत्सव चालू आहे. त्यामध्ये आमचे नगरसेवक, माजी नगरसेवक प्रकाशजी लोंढे यांच्या वार्डातनं आम्ही निवडणुकीसाठी उभे असलेल्या उमेदवारासाठी आम्ही निश्चितच मतदान करू. आणि लोंढे साहेबांच्या वार्डामध्ये सर्व धर्म समभाव या दृष्टीने काम होतं. कुठल्याही पक्षाचं काही संबंध नसताना लोंढे साहेबांच्या यामध्ये सर्व धर्म समभाव, सर्वांना सामावून सर्वांच्या समवेत चालणारा माणूस प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असल्यामुळे आम्हाला नक्कीच आनंद आहे.
एकंदरीत जसं की बघितलं की निवडणूक ही खासदाराची आहे, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख त्यांचं नाव इथे झळकतं आहे. प्रकाश लोंढे यांचं नावच आपल्याला सर्व मतदारांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. खासदाराची जरी निवडणूक असली तर सातपूर प्रभागामध्ये प्रकाश लोंढे यांचं नावच आपल्याला प्रत्येक मतदाराकडनं मिळत आहे. पुन्हा एकदा आपण आहोत स्वारबाबा नगर सातपूर या परिसरात. या ठिकाणी उत्तर भारतीय जे मतदार आहेत त्यांचा कौल कुठल्या उमेदवाराच्या पाठीमागे जाणार आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघाचं हे जे मतदान होत आहे या ठिकाणी तुमच्या जो मतदानाचा जो उत्साह आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही उत्तर भारतीय सदस्य सगळेजण मिळून जे आमचे लोंढे साहेबांचे त्यांचं एक म्हणणं आहे की सर्व धर्म समभाव, हे लोंढे साहेबांचं म्हणणं आहे, आम्ही त्या याच्यावर चालतो. आमचे PL ग्रुपचे संस्थापक भूषणभाई लोंढे हे जिथं चालतो आम्ही तिथं चालतो. त्यांनी आम्हाला सांगितलं खीच की तान धनुष्यबाण, आम्ही धनुष्यबाण यांच्या हेमंतांना गोडसे यांना मतदान करू. धनुष्यबाण.
या ठिकाणी एकंदरीत एका उमेदवारासाठी या ठिकाणी प्रतिक्रिया आलेली आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघातून प्रकाश लोंढे सांगतील त्याच दिशेला आम्ही मतदान करणार, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी उत्तर भारतीय मतदारांकडून मिळत आहे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.